आपण पाहत आहात Adarsh Bharat twenty four news. Maharashtra शासन महसूल विभागाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत सावनेर तालुका प्रशासनाच्या वतीने गरजू लाभार्थ्यांना पट्टे वाटप व इतर शासकीय योजनांच्या लाभ वितरणासाठी बुधवार एक ऑक्टोबरला खापा येथील राधाकृष्ण सभागृहात महाराजस्व शिबिराचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सावनेर विधानसभा क्षेत्राचे आमदार आशिष देशमुख होते, तर प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर राजीव पोद्दार, नागपूर जिल्हा ग्रामीण काटोल अध्यक्ष मनोहर कुंभारे, उपविभागीय अधिकारी संपत खला खलाटे, पंचायत समिती गटविकास अधिकारी मनोजकुमार हिरोटकर, रामराव मोवाडे, विजय देशमुख, चंद्रशेखर लांडे, दिगंबर सुरतकर, पियुष बुर्डे, खेमराज बारापात्रे, प्रफुल्ल मोहटे, अमोल भुते, विलास ठाकरे आदींची उपस्थिती होती. शिबिरादरम्यान जनतेच्या सेवेकरिता आरोग्य विभाग, महसूल विभाग, कृषी विभाग, शिक्षण विभाग, वन विभाग, खापा नगर परिषद आदी शासकीय विभागाचे स्टॉल लावण्यात आले होते. याप्रसंगी आमदार आशिष देशमुख यांनी शिबिरास मार्गदर्शन करताना म्हणाले की, परिसरात बेरोजगारी वाढत असल्याने मोठे उद्योग तसेच एम I D C आणणे गरजेचे आहे. त्याचबरोबर शिक्षण, आरोग्याच्या सोयी सुविधा अधिक बळकट व्हावी या दृष्टीने काम करण्याचे प्रयत्न सुरू असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. परिसरातील अवैध दारू विक्री बंद होणे गरजेचे असून महिलांना याचा त्रास होत आहे. या बाबीची पोलीस विभागाने दखल घेण्याचे आवाहन केले. तर शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीने झालेल्या नुकसानाची नुकसान भरपाई त्वरित देण्यात यावी यासाठी शासनाकडे मागणी करण्यात आल्याचे सांगितले व शिबिरादरम्यान नागरिकांच्या समस्या ऐकून घेतल्या. सरकारी जागेवर अनेक वर्षापासून वास्तव्य करून राहत असलेल्या गरजू लाभार्थ्यांना आमदार आशिष देशमुख यांच्या हस्ते जागेच्या पट्ट्याचे वाटप करण्यात आले. तर नागरिकांच्या विविध योजनांच्या लाभासह विविध प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी निखिल आष्टनकर, बापू गागाटे, देवाजी बोरकर, किशोर बुर्डे तसेच विविध विभागांचे अधिकारी, कर्मचारी व नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Adarsh Bharat twenty four न्यूजकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर. ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत रहा Adarsh Bharat twenty four news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.